त्यांना दुसरं काय येतं? पुतळा उभारला आठ महिने झाले होते.
दादा, आठ ते दहा दिवस झाले, अद्यापपर्यंत आरोपी जो आहे आपटे तो सापडत नाहीये. त्याच्यामध्ये विरोधकांनी असं म्हटलंय की पालकमंत्र्यांचे पी ए पटवर्धन आणि याच्यामध्ये दुसरा मुख्यमंत्र्यांचा मुलगा याचा तो मित्र आहे आपटे, त्यामुळे कुठेतरी दिरंगाई होते. आपण कसं
एक बघा कसं बघत ना तुम्ही लोक, प्रत्येक कसं बघता बघता एक जरा दुर्बीण आणून द्या, मी बघतो कसं. एक लक्षात ठेवा, आपटे कायमस्वरूपी वॉन्टेड राहू शकतो का? तो आर्टिस्ट आहे, त्याला अटक करावी लागेल. त्यांनी माहिती दिल्याशिवाय बांधकाम कुठला दर्जा होता, काय त्याच्यात दोष होते तेव्हाच कळणार आहे ना. तुम्ही जरा थांबा ना. मला विरोधकांना घाई लागले त्यापेक्षा पत्रकारांना लागले. त्या थांबा ना, काहीतरी अडचणी असू शकतील. काय बोलणार वडेट्टीवारना? नावात विजय आहे आणि जे वाक्य उच्च उच्चारतात त्याला पराभव आहे. अरे कशाला लपून ठेवणार बाबा, तुला मिळणार, अपोजिशन लीडर आहेस. आणि माझा चेला असे प्रश्न विचारतो, मला दुःख वाटतं. विजय वडेट्टीवार
स्वबळावर मुख्यमंत्र्यांची घोषणा होईल, शरद पवार म्हणतात.
स्वबळावर
ज्याचं संख्याबळ असेल त्याचे तोच मुख्यमंत्री असेल असं शरद पवारांनी कोल्हापुरात.
त्यांच्या त्या तिघांमध्ये ना, हा शरद पवार एक दोन दिवसांनी ते दोन दोन स्टेप पुढे मागे जातात. ते मी म्हणालोच का काल का परवा, आज बोलतील ते उद्या असेलच असं नाही. आणि त्यामुळे जेव्हा निवडणूक होईल आणि तेव्हा काय बोलतील कोणी सांगू शकत नाही. त्यांना विचारे जुने जाणते सांगू शकत.
sindhudurg नंतर रत्नागिरीमध्ये इकडे पुतळा वाऱ्याने पडला असेल, मात्र आपले पुत्र निलेश राणे यांनी देखील म्हटलंय की रत्नागिरीमध्ये देखील पुतळ्यांची विटंबना झाली आहे, मावळ्यांच्या पुतळ्यांची तोडफोड झाली आहे, असा देखील प्रकार घडलेला आहे.
कुठले मावळे कोणी असं मला माहीत नाही, माहिती घेईन मी.
दादा, दिशा सालियान प्रकरणी उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला फोन केले होते अशी पुन्हा एकदा चर्चा आहे. तुम्ही पुन्हा म्हटलं होतं इथे.
मी बोललो ना, केले होते गाडीतून बसून तो मिलिंद नार्वेकरने लावून दिला त्यांना फोन की जरा सांभाळून घ्या, तुम्हाला पण मुलं आहेत. मी सांगितलं मुलांना जरा असे सोडू नका संध्याकाळी सातच्या नंतर, तेही सांगितलं होतं त्यांना.
सार्वजनिक बांधकाम विभाग कुठेतरी बदनाम.
मी तुम्हाला एक विनंती करू, तर किती दिवस झाले आपले नवीन विषय घेऊ जे लोकांच्या उपयोगी आहे. पुतळा उभारला जाणार महाराजांचा आहे, कोणी काय केलं तरी उभारला जाणार आणि दर्जात उभार, पण बाकीची पण कामं काय बद्दल विचार ना, होऊ दे ना.
सार्वजनिक बांधकाम विभागाने जी पाच रेल्वे स्थानकाचे ओपनिंग केलं आहे ते कुठेतरी चांगलं आहे असं सगळेच जण म्हणत आहेत, पण कुठेतरी त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने जी पाच रेल्वे स्थानकाचे उद्घाटन केली आहे ते कामं चांगली आहेत सगळे म्हणत आहेत, चांगले दर्जेदार आहे, पण कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभागाला बदनाम केल्याचा कट आहे काय?
वाक्य ऐकलं कुठेतरी का आलं नाही, कुठेतरी बदनाम कशाला करतील? कामं चांगली आहेत, लोक कौतुक करतायत, मग कुठेतरी का बोललास तू?
मगाचा मगाचा तुझा मुद्दा अर्धवट राहिला रेल्वे.